नमस्कार मंडळी, मी वैभव स्वागत करतो माझ्या खतरनाक यूट्यूब चॅनलवर. आज आपण एका मैदानच्या जाहिरातीचा हा व्हिडिओ बघणार आहे. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. श्री हनुमान यात्रेनिमित्त भव्य विनाकाठी विना लाटी विनाकाठी बैलगाडी शर्यत आयोजित. चला मित्रांनो, बघा ह्यात गट कोणते कोणते आहेत आणि याचं बक्षीस रीतसर काय काय कसं असणार आहे. नवतरण आदत गट, ह्याचं प्रथम क्रमांकचं बक्षीस आहे 5000 रुपये, दुसऱ्या क्रमांकाला आहे ते 3000 आणि तिसऱ्या क्रमांकाला आहे ते मित्रांनो 2000 रुपये. आता बघूया पुढचा गट कोणता आहे. पुढचा गट ब गट आहे, जनरल ब गट. ह्याचं प्रथम क्रमांक आहे 10,000, दुसऱ्या क्रमांकाला आहे 7000 आणि तिसऱ्या क्रमांकाला आहे मित्रांनो 5000. आता बघूया पुढचा गट कोणता आहे. पुढचा गट आहे जनरल अ गट. मित्रांनो, जनरल अ गटासाठी प्रथम क्रमांक आहे 51,000, दुसऱ्या क्रमांकाला आहे 30,000 रुपये आणि तिसऱ्या क्रमांकाला आहे मित्रांनो 20,000 रुपये. तर मित्रांनो, ह्या तीनच गट आहेत, जनरल अ गट, जनरल ब गट आणि नवतरण आदत गट, असं तीन गट आहेत. आणि आता बघूया ह्यात नियम काय काय आहेत आणि मैदान कधी आहे. मित्रांनो, हे मैदान सोमवार दिनांक 14 एप्रिल 2025 रोजी दुपारी ठीक 3 वाजता होईल. तसंच बघूया आता नियमाटी काय काय आहेत. नंबर 1, ड्रोन व्हिडिओ बघून दिले जातील. येताना आधार कार्ड झेरॉक्स, दोन फोटो घेऊन येणे. मैदान हे रास्तच होईल. गाडी ऑनलाईन नोंदणी आवश्यक. मैदान शासनाच्या नियमानुसार विना काठी विना बॅटरी होईल. मेजॉरिटी अजिबात चालणार नाही. पंचांचा निर्णय हा अंतिम राहील. शर्यतीस दुखापत झाल्यास कमिटी जबाबदार राहणार नाही. आणि अनेक गोष्ट म्हणजे गाडी नोंद 13 एप्रिलपर्यंत करून पावती घ्यावी. मैदानावर कोणाचीच पावती केली जाणार नाही. मित्रांनो, तुम्हाला स्क्रीनवर जे नंबर दिसत आहेत ते नंबर तुम्ही त्यांच्यावर कॉन्टॅक्ट करून गाडी नोंद करू शकता. आणि ह्या मैदानचं ठिकाण पण इथं दिलेलं आहे, मांजर्डे माळ मांजर्डे या ठिकाणी हे मैदान होणार आहे. आणि व्हिडिओ जर मित्रांनो तुम्हाला आवडला असल्यास आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण हे मैदान उद्या आहे, ही माहिती सगळ्यांच्यावर पोचू दे. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.